दिनांक 9/11/2024 रोजी दाखल गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक 7/11/2024 रोजी रात्री 8:30 ते 10:30 वाजेच्या दरम्यान वरील तारखेस वेळी व ठिकाणी यातील आरोपित मजकूर यांनी फिर्यादी हे काम करत असलेल्या ठिकाणी व्यंकटेश नगरमधील दानोरकर, अग्रवाल व पंडित यांच्या मालकीचे बंद बंगल्याचे दरवाजाचे कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करून बंगल्यातील एक LG कंपनीचा 28 इंची LED TV, एक इगो कंपनीचा 40 इंची LED TV, दोन ॲमेरॉन कंपनीचे इन्व्हर्टर व त्यांच्या बॅटऱ्या व एक मिक्सर, एक कंपनीचं मिक्सर, एक DVD player व ओव्हन व संसार उपयोगी भांडे असं एकूण 53,400 रुपये किमतीचं साहित्य साधनांसह चोरी करून नेला म्हणून गुन्हा दाखल करून यातील साक्षीदार सिक्युरिटी गार्ड यांनी सदर गुन्ह्यात वापरलेलं वाहन एक महिंद्रा कंपनीची पिकअप क्रमांक MH 15 HH 9948, तिच्या पाठीमागच्या बॉडीला राखाडी रंगाची ताडपत्री असलेली हे प्रत्यक्ष पाहिलं होतं. पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अंमलदार पोलीस नाईक नवनाथ शिरोळे, पोलीस शिपाई कृष्णा गोडसे यांनी सदर गुन्ह्याबाबत सखोल चौकशी करून घोटी टोलनाका इथून सदरची पिकअप जीप गाडी ही संशयितरित्या गेल्याचं दिसून आल्यानं सदर गाडीचा तपास करून पोलीस नाईक शिरोळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे सदर वाहन व आरोपी यांचा शोध घेणे कामी तपासी अंमलदार पोलीस नाईक शिरोळे, पोलीस शिपाई गोडसे, पोलीस शिपाई कासार असे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली घाटनदेवी परिसरात रात्रभर दबा धरून सापळा रचून सदरचं वाहन व आरोपी संदीप निवृत्ती गोडे, वय 23 वर्ष, राहणार तिरडे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली राहणार ओमकार सोसायटी, चाळ room number 5, Savarkar Nagar, Ravindra heights building समोर, टिटवाळा पूर्व यास ताब्यात घेऊन आरोपी क्रमांक 2 सुयोग अशोक दवंगे, वय 21 वर्ष, राहणार हिवरगाव पानसा, तालुका संगमनेर, ज्ञानेश्वर संगू नवाळे, वय 33 वर्ष, राहणार जुनावणे इंदोरेपैकी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांनाही ताब्यात घेऊन तपासादरम्यान आरोपीतील मजकूर यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्यांच्याकडून धानोरी, तालुका सिन्नर यांच्याकडून 5,000 रुपये किमतीचा तोशोई कंपनीचा 28 इंची LED TV, 10,000 रुपये किमतीचा लेक्सर कंपनीचा 35 इंची LED TV, 44,000 रुपये किमतीचं ल्युमिनस कंपनीचे एक व झेनॉन एस ऑल्वेसन कंपनीचे एक इन्व्हर्टर, तसंच एक्साईड कंपनीच्या दोन बॅटऱ्या, 10,000 रुपये कंपनीचे एक मायक्रो ओव्हन, पॅनासॉनिक कंपनीचं मॉडेल हे हस्तगत करण्यात आलं. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल तसरे, पोलीस उपनिरीक्षक शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश परदेशी, पोलीस हवालदार देवराज घेगडमल, पोलीस नाईक नवनाथ शिरोळे, पोलीस शिपाई कृष्णा गोडसे, पोलीस शिपाई अभिजित पोटिंदे, पोलीस शिपाई रुद्रे यासह स्थानिक गुन्हे शाखा तांत्रिक विभागाचे पोलीस नाईक प्रदीप बहिरम, पोलीस नाईक विनोद टिळे, पोलीस शिपाई प्रकाश कासार यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यास मदत केली. पुढील तपास चालू आहे. राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.